एकदा सगळे पक्षी एकत्र जमले तेव्हा एक पक्षी म्हणाला, गरुड आपला राजा खरा, पण त्याचे दर्शन होणे सुद्धा आपल्याला दुर्लभ झाले आहे. तो केवळ देवांच्या सेवेत मग्न असतो. असा राजा आपल्या काय बरे कामाचा? सर्व पक्ष्यांनी मान हलवून आणि पंख फडफडून या गोष्टीला दुजोरा दिला. तेव्हा तो पक्षी सावकाशपणे म्हणाला, आता वेळ आली आहे नवा राजा शोधून काढायची. हो, खरंय तुझं म्हणणं, अगदी खरंय तुझं म्हणणं. मिठू मिठू, कुकुच कुक, टी टी अशा प्रकारे सर्व पक्ष्यांनी एकाच वेळी किलबिलाट करून नव्या राजाच्या शोधाचे स्वागत केले. पक्ष्यांचा किलबिलाट शांत झाल्यावर तो पक्षी धीम्या आवाजात म्हणाला, मला असं वाटतं की आपण घुबडाला राजा करावं, कारण त्याचा चेहरा भीतीदायक आहे. त्याला पाहून शक्तिशाली शत्रूचाही थरकाप उडेल. सर्व पक्ष्यांनी घुबडाला राजा बनवण्याच्या गोष्टीचेही स्वागत केले. पक्ष्यांचा राजा म्हणून घुबडाचा राज्याभिषेक करण्याचे नक्की झाले. सिंहासन आले. सर्व नद्यांचे जल मागण्यात आले. पोपट मंत्रोच्चार करू लागला. बुलबुल आणि कोकिळा मंगलगाणी गाऊ लागली. घुबडाची सिंहासनावर बसण्याची वेळ अगदी समीप आली. घुबडाची छाती अभिमानाने फुगली. तो सिंहासनावरती बसण्यासाठी निघालाच होता. एवढ्यात मागून आवाज आला, काव काव काव. कावळा उडत उडत तेथे येऊन पोचला. त्याने विचारले, ही सगळी कसली लगबग चालली आहे? अरे बाबा, पक्ष्यांचा राजा म्हणून घुबडाचा राज्याभिषेक. वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच कावळा कर्कश आवाजात ओरडला, काय? पक्ष्यांचा राजा म्हणून घुबडाचा राज्याभिषेक? अरे बाबा, दिवसाच्या लख्ख प्रकाशात जो पाहू शकत नाही त्याला कधी पक्ष्यांचा राजा बनवलं जातं का? घुबडाने कावळ्याचा आवाज ऐकला. त्याला त्या क्षणी त्याच्यावर हल्ला करण्याची तीव्र इच्छा झाली. पण त्याने विचार केला, असे रागाच्या भरात अंगावर धावून जाणे योग्य नाही. शिवाय कावळा सोडून इतर सगळे पक्षी तर माझ्याच बाजूने आहेत. कावळा पुढे बोलू लागला, माझ्या मित्रांनो, घुबड राजा म्हणून जरा तरी शोभेल का? वाकड्या नाकाचा, मोठ्या डोळ्याचा, भल्या मोठ्या डोक्याचा, एकदम कुरूप. शिवाय गरुड तर आपला राजा आहेच. त्याच्या नावाने आपली कामे चुटकीसरशी पार पडतात. मग असा राजा असताना दुसऱ्या पक्षाला राजा बनवणे योग्य होईल का? सर्व पक्ष्यांना कावळ्याचे म्हणणे पटले. ते तिथून हळूहळू उडून निघून गेले. घुबडाने विचारले, काय झाले माझ्या राज्याभिषेकाचे? सर्व आवाज बंद का झाले? हे ऐकताच कावळा म्हणाला, अरे मूर्खा, सगळे पक्षी तर आपापल्या घरट्यात निघून गेले आहेत. हे ऐकताच घुबडाचे डोळे पाणावले. त्याने विचारले, अरे कावळ्या, मी तुझं काय वाईट केलं होतं म्हणून तू मला पक्ष्यांचा राजा बनू दिलं नाहीस? आता आजपासून आपल्यामध्ये जन्मजन्मीचा वैर. हे बोलता बोलता घुबडाचा कंठ दाटून आला. पण कावळा मात्र कावकाव करत उडून निघून गेला.